खरं तर आमच्या अकोले तालुक्यामध्ये जो काय प्रकार घडला तो अत्यंत दुर्दैवी आणि अत्यंत संतापजनक अशा प्रकारची बाब आहे. आमदाराला शेतकऱ्यांनी प्रश्न विचारावा आणि आमदारांनी तो प्रश्न सोडवण्याच्या ऐवजी विचारणाऱ्या शेतकऱ्याला जर त्याला मारहाण होत असेल तर मला वाटतं असा आमदार या महाराष्ट्राला कोणी दिला नाही पाहिजे, असा आमदार आम्हाला नको. आणि म्हणून जे काय घडलं आमदारांकडून ते अत्यंत चुकलंय. आमची सगळ्यांची भावना हीच आहे की आमदारांनी ज्या शेतकऱ्याला मारहाण केली, आमदारांनी नैतिकतेची भान ठेवून नैतिकता स्वीकारून त्या कुटुंबाची जाहीर माफी मागावी, अन्यथा या येऊ घातलेल्या पुढं जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल आणि विधानसभेच्या 2029च्या निवडणुका असतील, तर असं वारंवार जर होत असेल तर असा आमदार आमच्या तालुक्याला नको, अशा प्रकारची भूमिका आम्ही सर्वजण घेऊ. या तालुक्यामध्ये सातत्यानं आमदाराकडून अशा प्रकारच्या घटना वारंवार घडलेल्या आहे. ही मला वाटतं 5वी 6वी केस असावी का नागरिकांना, शेतकऱ्यांना, मतदारांना मारणं, आणि म्हणून ही अत्यंत अशोभनीय अशा प्रकारची बाब आहे. हा तालुका क्रांतिकारी विचाराचा आमचा तालुका आहे, हा तालुका स्वाभिमानी ठेवणारा आमचा हा तालुका आहे. आणि म्हणून आमच्या तालुक्यामध्ये अशा प्रकारच्या जर घटना घडत असतील तर मला वाटतं ते कोणी सहन करणार नाही. अजितदादांबरोबर आमचे देखील संबंध चांगले आहेत आणि म्हणून आम्ही सर्वजण अजितदादांना आम्ही एक विनंती करणार आहे, एक आग्रह धरणार आहे की दादा, आपल्या आमदाराकडून जर सातत्यानं अशा प्रकारच्या जर घटना आपल्या मतदारसंघामध्ये जर घडत असतील तर मला वाटतं त्यांना थांबवणं, त्यांना समज देणं किंवा त्यांच्या बाबतीमध्ये काही ना काही निर्णय घेणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणून अशा प्रकारची घटना जी घडली तिचा आम्ही सर्वजण निषेध करतो. आमदारांनी ह्या कुटुंबाची माफी मागावीच लागेल. जर माफी मागणार नसेल तर ह्या तालुक्यातली जनता येणाऱ्या काळामध्ये त्यांना त्यांचं उत्तर देईल.
एवढं सगळं होऊ नये आता नाहीच, मात्र सदर व्यक्तीच्या बद्दल देखील अपप्रचार केला जातो असं वाटतंय की व्यक्तीने त्यांना जाणीवपूर्वक काहीतरी छेडलं किंवा दारू पिऊन काही शिवीगाळ.
मुळात ही जी जी काही भावना ज्या याच्यातून आली तर त्यांना जो त्यांची जी काही उर्मी आहे, त्यांची जी काही दहशत आहे, तिची जी दादागिरी आहे, ही अत्यंत डोक्यात गेलेली हवा आहे. ही जर हवा जर गेली नसती तर आमच्या शेतकऱ्याला आमदारानं मारलं नसतं. आज महाराष्ट्रामध्ये 288 आमदार आहे. हे 288 पैकी आमचा एकमेव आमदार आहे का तो लोकांचे प्रश्न समजून घेण्याऐवजी त्यांना मारतो. आणि म्हणून ही दहशत, ही गुर्मी मला वाटतं फार दिवस जनता ठेवणार नाही. त्यांच्याकडून जे काय घडले ते कोणीच समर्थन करणार नाही, ते चुकलंच आहे. आणि म्हणून त्यांना जर याच्यातून सावरायचं असेल तर त्यांनी नैतिकतेची जबाबदारी भान ठेवून त्यांनी त्या कुटुंबाची माफी मागली पाहिजे.